यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमच्या माझ्या लाईव्हमध्ये. कसे आहेत तुम्ही? आशा करते तुम्ही छानच असणार आहात. मी पण छानच आहे. मी आज काहीतरी बनवून दाखवत आहे तुम्हाला मशरूमची भाजी. तुमच्याकडे कशी बनवतात ते मला कमेंट करून सांगा. मला जसं येते मी त्या पद्धतीने तुम्हाला सांगत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक बस बघा, मस्त गावठी फ्रेश गावरान आहेत हे, ताजे ताजे. बघा, सगळ्यात आधी याला वॉश करते छानपैकी छानपैकी शुभ्र होईपर्यंत दोन तीन पाण्याने धुते. हे बघा, झाले आहेत आपले मशरूम पूर्ण व्यवस्थित धुवून झाले आहेत. धुतल्यानंतर हे पांढरे शुभ्र होत नाही, कारण की हे गावठी आहेत, ओरिजिनल आहेत, म्हणून थोडं ते त्याचा मडकट कलर असतो. बघा, आपले मशरूम कट करून झालेले आहेत छानपैकी आणि कट केल्यानंतर पण मी याला एक वेळा धुवून घेतली आहे. हे बघा, आता आपण मांडला याच्यावर कडची. आमच्या इकडे तर कढई म्हणतात, आता तुमच्याकडे काय म्हणतात तर नाही माहिती मला. भांडा गरम झाला आहे, याच्यामध्ये टाकू आपण दोन तीन, एक झाला, दोन झाले आणि हे तीन चाळी का वाटत आहे का, थोडं अजून घालते थोडं, तीन चाळी तेल. तेल आपला गरम झाला आहे, याच्यामध्ये टाकू तेजपत्ता. तेजपत्त्यानंतर थोडा जिरं. चटचट होत आहे आमचं जिरं बघा छान. त्याच्यानंतर आलं लसूण आणि कांद्याचं थोडं पेस्ट. त्याला थोडं थोडं ब्राऊन होईपर्यंत शिजू द्यायचं. हा झाला आपला लसूण अद्रक चा पेस्ट आणि हा टोमॅटो घातला आता.
इकडे बघा, माझ्या छोटं स्वयंपाक करेपर्यंत पण माझा छोटा मुलगा राहत नाही. काय करायचं काही समजत नाही. त्याला सांभाळून स्वयंपाक करायला लागते. त्यातून हे थोडं थोडंफार वेळ मिळाला की व्हिडिओ बनवते, थोडंफार, खूप बनवतही नाही, काहीतरी करायच लागेल ना. हां, थोडा व्हिडिओ बनवते. बघा, आपण टाकला टोमॅटो आणि हा आता शिजत आहे छान. तेल सुटेपर्यंत आपण याला शिजू द्यायचं. बघा, छान हे आपले टोमॅटो आणि सगळं एकजीव झाले आहेत, मस्त शिजले पण. आता याच्यात टाकू आपण मसाले सगळे. तिखट घालूया, दोनच चमच घालते, कारण माझ्या मुलांना पण हे आवडतात, तर त्यांना मग तिखट लागायला न नस नाही पाहिजे म्हणून. आणि हा थोडा मसाला आणि हळद हळद आणि अरे आपले मीठ तर राहिलंच होतं, मीठ पण घालूया. आमच्याकडले मीठ आहे सेंदा मीठ, आम्ही सेंदा मीठ म्हणतो याला, तर हेच खातो आम्ही. मग आता याला सगळ्यांना एकजीव करू. मला व्हिडिओ बनायचे तेवढं एक्सपिरियन्स नाही आहे, थोडंफार चूक होणार माझ्या बोलण्यात, हां तुम्ही समजून घ्या, सांभाळून घ्या सगळी माझी लँग्वेज. ठीक आहे, हे बघा तेल सुटत आहे थोडं थोडं. छान असं ग्रेव्ही आमची तयार होणार आहे. मसाले पूर्ण शिजत आहे. करपू करपायला नाही पाहिजे म्हणून थोडं इथं टाकले पाणी. बघा छान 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 शिजतो आणि मस्त छान छान सुगंध येतो. हे बघा बघा हा आपला मसाला झाला. आता वेळ आली आहे आपला मशरूम याच्यात घालायची. बघा आमचे मशरूम मशरूम याच्यात घालायचे. छान असं एकजीव करून घेऊया. असे परतले की छान एकजीव होते. बघा या मशरूममध्ये हा सगळ्यात मोठा मशरूम आहे.
थोड्या वेळाला, जास्त वेळ नाही लागणार याला, बस दहा मिनटं शिजू दिलं तर होते. माझी एक टीप अशी आहे की ह्या ढक्कनवर, कढईवर आपण ते झाकलेल्या झाकणवर असे थोडं पाणी घाललं की काय होते, भाजी करपत नाही आणि छान असे शिजते. बघा, टाकला इथं पाणी, करपत नाही, छान छान ते वाफेवर स्टीमवर होते. आता आपली भाजी तयार आहे. आता याच्यात टाकू कोथिंबीर. आपली भाजी आहे तयार. आता याच्यात टाकू आपण कोथिंबीर. या सगळ्यांनी या सगळ्यांनी जेवण करायला. बघा, झाली आहे छान अशी आमची भाजी. हे बघा, मशरूमची भाजी तयार आहे. या सगळ्यांनी जेवण करायला. Bye bye. Comment करून नक्की सांगा कसं वाटली आपली रेसिपी. बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.